दररोज सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असं काहीतरी पाहायला मिळतं जे पाहिल्यावर माणूस आश्चर्यचकित होतो. शेती म्हटली की नांगरणी आली. कुणी बैलजोडीने जमीन नांगरतोय तर कुणी ट्रॅक्टरच्या साहाय्यानं. पण एका तरुणाने तर चक्क नांगराला कारच जुपले आणि या गाडीच्या माध्यमातून शेतकरी जमीन नांगरतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल. तुमच्याकडे कोणी येऊन विचारलं की शेतात नांगरणी करायची आहे तर सांगा कोण करेल, तेव्हा आधुनिक जगात लक्षात घेऊन तुम्ही त्याला हसून म्हणाल, अरे भाऊ, आता शेताची नांगरणी फक्त ट्रॅक्टरनेच होत नाही. तुम्ही तुमच्या जागी पूर्णपणे बरोबर आहात. पण नांगरणी संबंधीचा एक व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण त्यात एका शेतकऱ्यानं सेव्हन सीटर स्कॉर्पिओने शेती नांगरल्याचं तुम्हाला दिसतंय. व्हायरल व्हिडिओमध्ये धुळीने माखलेल्या शेतात चारचाकी वाहन चालताना दिसतंय. या व्यक्तीने स्कॉर्पिओ कारच्या पाठीमागे नांगर बांधलाय आणि नंतर त्याद्वारे संथ गतीने नांगरणी केली जाते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होतोय. अशा प्रकारे एका शेतकऱ्याने चक्क स्कॉर्पिओ गाडीने शेती नांगरल्याचं समोर आलंय. या शेतकऱ्याच्या या अनोख्या नांगरणीचं सध्या सगळीकडे चर्चा होते. आता तुम्ही म्हणाल, कारने नांगरणी कशी बरे करता येईल? At the rate torque India नावाच्या अकाउंटद्वारे हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. हा व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला आश्चर्यकारक गोष्ट दिसली असेल. तुमच्या लक्षात आलं असेल की कारमध्ये चालक नाही आणि गाडी स्वतःहून पुढे जाते. आम्हालाही याचा आश्चर्य वाटलं आणि मग आम्ही या व्हिडिओच्या शोधात त्याच्या खऱ्या स्रोतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आम्ही इंस्टाग्रामवर राहुल अंडरस्कोर रावसाहेब नावाच्या अकाउंटवर तोच व्हिडिओ पाहिला, जो वेगळ्या पद्धतीने शूट करण्यात आला होता. त्या व्हिडिओमध्ये दिसतंय की सुरुवातीला कारमध्ये एक ड्रायव्हर होता, पण मध्येच तो खाली उतरतो. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. एका युजरने लिहिलं, हे काय आहे भाऊ? दुसऱ्या युजरने लिहिलं, भाऊ मी हे ट्रॅक्टरने करतो, त्याची किंमत अठरा लाख आहे. एका युजरने लिहिलं, इंजिन फक्त ट्रॅक्टरच आहे नाही का भाऊ? अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केल्या.